कोल्हापूर रोडवर पहाटेच्या सुमारास मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या व्यक्तीला भरधाव कारने धडक देऊन चिरडले. या अपघातात गौसपाक मेहबूब पखाली हे गंभीर जखमी झाले आहेत. सदरचा अपघात हा रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी पहाटे 6:30 वाजण्याच्या सुमारास झाला आणि या प्रकरणी मोईन गौसपाक पखाली राहणार काळीवाट हरिपूर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी गौसपाक पखाली हे आपल्या कुटुंबियांसह हरिपूर रोडवरील काळीवाट परिसरातील वकील कॉलनीमध्ये राहतात. रोज पहाटेच्या सुमारास ते मॉर्निंग वॉकसाठी जात असतात. नेहमीप्रमाणे रविवारी पहाटेच्या सुमारास पखाली हे पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास घरातून निघाले. 6:30 वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर रोडवरून चालत निघालेले असताना उदय हॉटेलसमोर भरधाव वेगात एक स्विफ्ट कार चालक आपली कार घेऊन आला आणि चालत निघालेल्या पखाली यांना कारने जोराची धडक देत चिरडलं आणि या अपघातात पखाली खांद्याला आणि पायाला यांच्या गंभीर दुखापत झाली आहे. तसेच पोटामध्ये रक्तस्राव होऊन ते गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर चालकाने कोणतीही मदत न करता तेथून पळ काढला. रस्त्यावरील नागरिकांनी पखाली यांना तातडीनं उपचारासाठी दाखल केलं आणि या प्रकरणी मोईन पखाली यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात कार चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.